नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. उद्या श्री गुरुदेव दत्त यांची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त कर्ना कर्नाटकातील गाणगापूर, महाराष्ट्रातील माहूर आणि जिथं जिथं श्री दत्ताची क्षेत्र आहे तिथं आणि धाराशिव शहरातील दत्त मंदिर आदी ठिकाणी जयंतीचं लगबग सुरू आहे. जिल्ह्यातील रुईभर येथील श्री दत्त मंदिरात उद्या दत्त जयंतीचा कार्यक्रम, या ठिकाणी यात्राही भरते आणि जिल्ह्याभरातून मोठ्या प्रमाणा प्रमाणावर भक्तगण दत्ताच्या दर्शनास येत असतात. गेल्या काही वर्षापासून या दत्त जयंती सोहळ्यानिमित्त दत्त मंदिरावर पुष्प हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी पण करण्यात येते. धाराशिव शहरातील <clears throat> Shantiniketan आणि सद्गुरू कॉलनी येथे, सारोळा येथील कैलासवासी श्रीमंतराव रणदिवे यांच्या स्मरणार्थ दत्त जयंतीच्या अनुषंगानं सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. दैनिक पुण्यनगरीचे <clears throat> उपसंपादक, भारतीय जनता पक्षाच्या जिल्हा जिल सोशल मीडिया सेलचे प्रमुख धनंजय रणदिवे, त्यांचे बंधू <clears throat> आदी या सप्ताहाचं आयोजन करण्यात करतात. या सप्ताहानिमित्त कालच सुप्रसिद्ध गायक, भावगीत गायक अजित कडकडे यांचं गायनाचा कार्यक्रमही पार पडला. त्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थिती लावत आहे. शहरातील समतानगर येथील दत्त मंदिरात ही गेल्या तीन चार दिवसापासून कार्यक्रम सुरू आहे. दत्त मंदिराची रंगरंगोटी करून दत्त मंदिरावर आकर्षक अशी रोषणाई पण करण्यात आली आहे. इथेही उद्या दत्त जयंतीचा सोहळा पार पडेल. माहूर येथील दत्त मंदिरातही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून उद्या दत्तभक्त तिथं जमतील. सर्वत्र असं भक्तिमय वातावरण आता दिसून येत आहे आणि उद्या तर त्या भक्तिमय वातावरणाचा अगदी कळस गाठलेला असेल. या सर्व सर्व भक्तांना श्री दत्तगुरु सुबुद्धी देव, सुखसमृद्धी देव हीच अपेक्षा. आता आपण या त्या व्हिडिओला जोड समतानगर येथील दत्त मंदिराचा एक व्हिडिओ जोडत आहोत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तापलो गड्या त्रिविध तापे, बहुविध आचरलो पापे, मनाचा संकल्प विकल्पे, काळीज थर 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 कापे, कितीतरी घेऊ जन्म फेरे, सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तुम्हाला काम काज बहुत, वाट पाहू कुठवर पर्यंत, प्राण आला कंठागत, कितीतरी पाहशील बा अंत, दिनाची करुणा येऊ द्या हो, नाथा मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबर.